मुख्यमंत्री कोण होणार याच्यावरून चर्चा सुरू आहे तोच प्रश्न पुन्हा एकदा या चर्चेला लवकरच आपल्याला उत्तर मिळेल तिन्ही पक्ष मिळून त्याचा आमचे जे श्रेष्ठी आहेत त्यांच्याशी चर्चा सगळ्यांची चाललेली आहे आणि लवकरच याचं उत्तर आपल्याला मिळेल मुख्यमंत्री पदाची जशी चर्चा सुरू आहे तशी राज्यातले वेगवेगळ्या आमदारांना सुद्धा मंत्री होण्याची इच्छा निर्माण झालेली आहे त्यांची सुद्धा उत्सुकता ताणली जाते आधी मुख्यमंत्री ठरेल तर मग मुख्यमंत्री मंत्री ठरवतील त्यामुळे मला असं वाटतं की आधी मुख्यमंत्र्यांची वाट पाहावी त्यानंतर मंत्र्यांची पण जी काही नावं आहेत ती आपल्याला लक्षात विरोधी पक्ष आता आंदोलन सुरू करत आहे वेगवेगळ्या पद्धतीचे केसेस करायला आदेश दिलेले शरद पवार असतील सगळ्या पक्ष याचं उत्तर हे काल सर्वोच्च न्यायालयाने दिलेलं आहे आणि सर्वोच्च न्यायालयाने क्लिअर कट सांगितलंय की तुम्ही हारले की ईव्हीएम वाईट ही पद्धत बंद करा ईव्हीएम टॅम्पर प्रूफ आहे ईव्हीएम ची पद्धत चालूच राहणार आहे हे सांगितलेलं आहे हा रडीचा डाव आता बंद केला काँग्रेस मिळाली नसल्यामुळे ते आगामी निवडणुका स्वबळावर लढवणार असतात तेव्हा ते महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याची चर्चा असतात मला यायची भाजपा आता स्थानिक स्वराज्य संस्था सोबळावर लढणार अशी चर्चा ते तर आम्ही मिळून ठरवतो काही अजून वेळ